नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ठरवल्याप्रमाणे मी आज पण एक कमेंट वाचून दाखवत आहे. तर कालच्या व्हिडिओला खूप छान अशी ताईंची कमेंट आलेली आहे, ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवत आहे. तर मी संक्रांतीसाठी वाण म्हणून दाखवलं होतं ते आणि अगदी 5 मिनिटात बनून झालेलं होतं. आणि त्यामध्ये मी माझा नवीन मोबाईल घेतलेला रिव्हील केलं होतं. म्हणजे माझी 2 दिवस तर तीच धावपळ चालू होती, मोबाईलमधला डाटा वगैरे, आणि त्यामुळे मला त्या प्रोसेसला जरा वेळ गेला, त्यामुळे माझा व्हिडिओ 2 दिवस पडला नाही. तर ताईंची खूप छान कमेंट आलेली आहे, त्यांचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे दाखवते. तर सानिका खाडे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. नवीन मोबाईल छान आहे ताई, आज गुरुवारी छान बातमी सांगितली, मला वाटले माझ्या मोबाईलला काय झाले की काय, तुमचे व्हिडिओ येत नव्हते म्हणून. तर मनापासून धन्यवाद ताई. म्हणजे किती कनेक्ट आहोत आपण एकमेकांशी, म्हणजे इतकं मला छान वाटतंय की बस. म्हणजे माझे 2 दिवसच व्हिडिओ आले नाही तर त्यांना असं वाटलं की त्यांच्याच मोबाईलला काहीतरी झालं की काय. मला त्या कमेंटवरून असं कळालं की आपली बॉन्डिंग खूप छान बसते आणि मी जसे फेस टू फेस असं बोलते ना, तर त्यामुळे आपली कनेक्टिव्हिटी छान राहते. त्यामुळे मी असं म्हणजे थोडं तरी आपलं व्हिडिओच्या स्टार्ट करण्याच्या अगोदर मी असे म्हणजे कमेंट थ्रू किंवा मग आपलं काही इंट्रो वगैरे जर द्यायचं असेल तर आपण फेस टू फेस बोलत जाऊ, जेणेकरून आपली कनेक्टिव्हिटी छान राहील. बरं चला आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजला बाहीला कपडा कमी पडत असेल तर कशा पद्धतीने त्याला जोड दिला गेला पाहिजे ते दाखवणार आहे. प्लस ब्लाऊजला बाही जोडायची कशी, पुन्हा फिटिंग करायची कशी, ते सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि जास्त वेळ न घालवता मी आता चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला एवढा बाहीला कपडा कमी पडत आहे, म्हणजे ब्लाऊजला बाहीला कपडा कमी पडत असेल तर कशा पद्धतीने जोड द्यायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर एवढा कपडा आपला कमी पडत आहे, अस्तरचा जो कपडा आहे तो बरोबर आहे, तर आपला हा कपडा कमी पडत आहे. तर आपण हा जो ब्लाऊज पीसचाच कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि त्याचाच आपल्याला इथे जोड देऊन घ्यायचा आहे. ज्यावेळेस असा काठपदराच्या साडीवरचा ब्लाऊज येतो त्यावेळेसच आपली म्हणजे ब्लाऊजला बाहीला काठ येतो आणि त्याच बाजूने आपल्याला sleeves ला कपडा कमी पडतो, तेव्हाच आपल्याला ही गरज पडते. तर अशा पद्धतीने मेन ब्लाऊजचाच कपडा घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा मी याचे 4 भाग कट करून घेतलेले आहेत आणि तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. जर तुमच्या बाहीला कपडा पण कमी पडत असेल तर कशा पद्धतीने स्टिच करायचं ते दाखवत आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही उलट्या सुईचा कपडा अगोदर चेक करून घ्यायचा आहे.
तर तसेच मी या अगोदर पण ब्लाऊज डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. blouse design, कटोरी ब्लाऊज, पुन्हा प्रिन्स कट ब्लाऊज, पुन्हा म्हणजे हुकपट्टी लुकपट्टी कशी लावायची, खूप सारे व्हिडिओ आहेत ब्लाऊजशी रिलेटेड पण. पुन्हा old cloth reuse idea, old साडीचं reuse, DIY purse pouch, zipper pouch, mobile pouch, ते पण व्हिडिओ अपलोड केलेले असते. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या varsha fashion चॅनलला सर्च करा YouTube ला, म्हणजे तुम्हाला ते पण व्हिडिओ मिळून जातील.
तर बघा अशा पद्धतीने मी ह्या अगोदर जे अस्तरचा कपडा आपण बाहीला कट करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपण फ्रंट आणि बॅकचा मोंढा करण्यासाठी आपण त्यावरती एफ आणि बी टाकून घेत आहोत. एफ म्हणजे फ्रंट साईड आणि बी म्हणजे बॅक साईड, कारण की बॅक साईडचा मोंढ्याचा आकार थोडा वरतून असतो आणि फ्रंट साईडचा थोडा आतून असतो, त्यामुळे ते कळण्यासाठी आपण दोन्ही पण एका बाजूचे होऊ नये यासाठी आपण इथे टाकून घेतलेला आहे एफ आणि बी. आणि अशा पद्धतीने sleeves ठेवून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे काय होतं, दोन्ही पण sleeves आपल्या एकाच बाजूच्या होणार नाहीत. तर बघा मैत्रिणींनो, मी दुसऱ्या पार्टला पण जोड देऊन घेतलेला आहे आणि दोन्ही पण पार्ट आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. ठीक आहे. आणि बरोबर आपण फ्रंटचे मोंढे फ्रंटच्या शेजारी आणि बॅकचा बॅक शेजारी हिला अशी ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही पण बाया एकाच बाजूच्या होणार नाही. आता अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे या दोनही पार्टला. ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, मी या दोन्ही पण sleeves तयार करून घेतलेले आहे आणि आपले बरोबर मोंढे फ्रंटचा फ्रंट शेजारी आहे आणि बॅकचा बॅक शेजारी, तर ते अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला सेंटरला एक मार्क म्हणजे कट देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे आणि इथून आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तिथून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तिथे अगोदर एक मार्क पण करून घेत आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला या बाहीला पण करून घ्यायचे आहे. आणि एक मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे मी पाठीचा तो घेत आहे. मी ह्याची डिझाईन पण मी या अगोदरच दाखवलेली आहे, तुम्ही जर ही डिझाईन नसेल बघितली तर तो पण व्हिडिओ बघून घ्या डिझाईनचा. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि बरोबर आपला हा जो बॅकचा मोंढा आहे हा बॅकच्या साईडलाच गेला पाहिजे पाठीच्या भागाला. ठीक आहे. आणि इथे आपण बरोबर बॅकच्या मोंढ्याला आकार दिलेला असतो आणि इथपासून आपल्याला ही बरोबर आहे दोन्ही शोल्डरच्या मध्यभागी बाही अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे बरोबर मध्यभागापासून. ठीक आहे.
तर अशाच पद्धतीने आपण मध्यभागापासूनच बाही जोडायला सुरुवात करणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपली बाही एक्स्ट्रा झाली तर आपल्याला कट करता येते आणि कमी पडली तर जोड पण देता येतो, म्हणजे डायरेक्टली इथे पण.
मैत्रिणी, अशा पद्धतीने मी या दोन्ही पण sleeves जोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर अशा आपल्याला त्या स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कडेकडेने बरोबर असे पकडायचे आहे आणि अशा यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. सेम दुसऱ्या पार्टला पण आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मी अगोदर सुईच्याच बाजूने करणार आहे, जेणेकरून आपली ही जी शिलाईची पट्टी असते ती आतमधून जाणार आहे. म्हणजे अशाच पद्धतीने मी अगोदर स्टिच करून घेणार आहे, नंतर आपण त्याला उलटी पण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी दोनही साईडने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण ही पलटी मारून यावरती पुन्हा स्टिच करून घेणार आहोत आणि फिटिंगच्या टिपा पण देऊन घेणार आहोत. तर हा माझ्या नंदाचा ब्लाऊज आहे, म्हणजे आम्ही त्यांना दिवाळीला घेतलेला साडीवरचाच ब्लाऊज आहे हा. आणि याचा मी पाठीचा डिझाईनचा या अगोदरच व्हिडिओ दाखवलेला आहे. आता हा बाहीचा आता यानंतर मी इथे फिटिंगचे माप टाकून घेत आहे. तुमचं जे काही माप असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. इथे छातीच्या चौथ्या भागाचं माप, इथे कमरेच्या चौथ्या भागाचं माप, म्हणजे तुम्ही ब्लाऊजवरून माप मोजून पण इथे टाकू शकता फिटिंगचे माप. तर माझं जे आहे म्हणजे त्या मापाचं ब्लाऊज आहे, त्यांचं माप मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या साईडला मी पण सेम त्याच पद्धतीने हे माप टाकून घेत आहे. तर तसेच मी या अगोदर फुगाबाई पफ sleeves कशी बनवायची ते पण दाखवलेलं आहे. म्हणजे तिला पण फुगाबाईला कसा कपडा जास्त लागतो तर ती पण कशा पद्धतीने शिवायची ते पण दाखवलेलं आहे. तो पण व्हिडिओ नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक देते. तर ह्या व्हिडिओच्या खाली टायटल असतं ना, ब्लाऊजला बाही कशी जोडायची, हे जे मी टायटल दिलेलं आहे त्यावरतीच तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. किंवा मग तुम्ही YouTube ला सर्च जरी केलं varsha fashion YouTube channel आणि गणपतीच्या लोगोवरती क्लिक केलं की तुम्हाला आपलं चॅनलचं पेज ओपन होऊन जाईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे फिटिंगच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत दोनही साईडने. ठीक आहे, आता यानंतर आपण हा कपडा टर्न करून घेत आहोत ब्लाऊज.
आणि अशा पद्धतीने मी ब्लाऊजला बाही कमी पडत असेल जोडताना तर कशा पद्धतीने ती आपल्याला स्टिच केली गेली पाहिजे ते दाखवलेलं आहे. आपला जोड पण इथे कुठेच दिसत नाही, थोडासाच कुठेतरी किंचित आपण इथे जॉईंट दिलेला दिसत आहे, बाकीचा अदरवाईज सगळा आपला फिटिंगमध्येच गेलेला आहे. ठीक आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजला बाहीला कपडा कमी पडत असेल तर कशा पद्धतीने त्याला जोड द्यायचा ते दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर पूर्ण याची पाठीची पण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तुम्ही ही जर डिझाईन बघितली नसेल तर याची पण लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये पिन करते, नक्की चेकआउट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.